निवडणूक आयोगाच्या निकालावर ulhasbapat यांनी प्रतिक्रिया दिली आहे. Rashtrawadi पक्षाबाबत निवडणूक आयोगानं दिलेला निर्णय Supreme कोर्टानं रद्द करावा अशी मागणी घटनातज्ञ ulhasbapat यांनी केली. निवडणूक आयोग, विधानसभा अध्यक्ष यांच्याबद्दलची विश्वासार्हता कमी झाली आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. rahulnarvekar यांच्या कार्यशैलीवर सुद्धा त्यांनी टीका केली.
या निर्णयाच्या बाबतीत फक्त मी म्हणतोय की स्पीकर, गव्हर्नर, इलेक्शन कमिशन आणि Supreme Court हे आधारस्तंभ आहेत आत्ता, आणि यांचीच विश्वासार्हता हळूहळू कमी होतीये आणि ही लोकशाहीच्या दृष्टीने दुर्दैवाची गोष्ट आहे. माझ्या मते हा निर्णय चुकीचा आहे, त्यामुळे Supreme कोर्टाने हा रद्द ठरवायला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे. तो दुर्दैवाने झालाय काय, मी तुम्हाला सांगितलं तसं विश्वासार्हता कमी झाली आहे. तीन तीन चार चार वेळा पक्ष बदलणारे जर का स्पीकर होत असतील, हे जे सगळे प्रकार आहेत हे सगळे रद्द झाले पाहिजेत. हे घटना दुरुस्ती करून Supreme Court, election commission, governor यांचा इंडिपेंडन्स आपण टिकवणं आवश्यक आहे.